श्री Swami Samarth. गुरुचरित्र पारायण वाचल्याने जीवनात होणारे बदल. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळातच खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीदार असा, परंतु आपली पूर्वपुण्य असल्याशिवाय आणि गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय गुरुचरित्र पारायण करण्याचा निश्चय हा अवघड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरी आपण कितीही पारायण करा, त्याचं फक्त आपल्याला दहा फळ फळ मिळत असतं. परंतु जर तेच पारायण आपण श्री दत्तधाम किंवा सेवा केंद्रात जर केले तर त्याचे शंभर टक्के फळ हे मिळत असते, कारण ती स्वामींची पुण्यभूमी असते हे आपण विसरलं नाही पाहिजे. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास शंभर टक्के पूर्ण होते असे शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झालेले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येत आहेत, ते गुरुचरित्र वाचल्याने पूर्णपणे बरे होतात. विवाह विलंब होत असेल किंवा अडलेले विवाह असतील ते जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतात. पितृदोष असल्यास खूप खूप फरक पडतो. ज्यांना संतती होत नाही त्यांना संतती प्राप्ती होत असते. या धकाधकीच्या जीवनात कितीही व्यस्त असलो, कामात असलो तरी एकदा गुरुचरित्र पारायण हे वेळ काढून केलेच पाहिजे. आयुष्याचं सोनंही केलं पाहिजे. गुरुचरित्र पारायणाची संधी कधीच सोडू नये. हा व्हिडिओ थोडाही महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.